भाजपात गेल्याने अशोक चव्हाण यांचं बरं झालं हे माहीत नाही, भाजपला काँग्रेसची माणसं मारायची आहेत, जगवायची नाहीत, अशी टीका सूर्यकांता पाटील यांनी केली. भाजपला रामराम ठोकून स्वगृही राष्ट्रवादी शरद पवार गटात सामील झाल्यानंतर सूर्यकांता पाटील यांचे नांदेड रेल्वे स्थानकावर जल्लोषात स्वागत करण्यात आले. यावेळी त्यांनी अशोक चव्हाण यांच्याबाबत ही प्रतिक्रिया दिली. अशोक चव्हाण भाजपमध्ये गेल्याने काँग्रेसमध्ये पोकळी निर्माण झाली की नाही मला माहीत नाही, त्यांची पोकळी मी भरून काढणार असे मला वाटत नाही. काँग्रेस राष्ट्रवादी एक आहे, पण मी माझ्या पक्षासाठी काम करेन. विधानसभेसाठी किती जागा लढवणार असं विचारलं असता मला आठ दिवस द्या असे सूर्यकांता पाटील म्हणाल्या. एक पर्व शांतीचं संपलं आहे, कामाचं पर्व सुरू झालंय, आम्हाला काम करायचं आहे अशी प्रतिक्रिया सूर्यकांता पाटील यांनी दिली. आम्ही काम करू, विधानसभेच्या जागा देखील लढू. जे सहकारी घरी बसलेत त्यांना वाटत आहे आता कसं करायचं, पण आमची ही नवीन सुरुवात असेल असं सूर्यकांता पाटील म्हणाल्या. नांदेड जिल्ह्यात शरद पवार यांचे अनेक जुने शिलेदार वेगवेगळ्या पक्षात आहेत, त्यांना सोबत घेणार का असं विचारलं असता जुन्या नेत्यांची पक्षात येण्याची इच्छा असेल तर पक्षाचे दरवाजे उघडे आहेत, पण कोणाला आग्रह केल्याने कोणी येत नसतं असे पाटील म्हणाल्या. मी रागाने पक्ष सोडून गेले होते, राग ओसरायला दहा वर्ष लागले आणि आता परत आले असं सूर्यकांता पाटील म्हणाल्या.
पहिली प्रतिक्रिया.
हो, मी काल सकाळी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला, साहेबांचे आशीर्वाद घेतले आणि गाडीत बसून आता तुमच्याकडे आले. एक पर्व संपलं शांतीचं, आता कामाचं पर्व आहे, काम करायचं, खूप काम करायचं. बाकी काय.
आता काय असेल राष्ट्रवादी काँग्रेसची राजकीय वाटचाल नांदेड जिल्ह्यामध्ये?
आम्ही काम करू, आम्ही जागा लढू, विधानसभेच्या जागा लढू. बरेचसे सहकारी जे घरी बसलेले आहेत ज्यांना असं वाटत होतं की आता आपण कसं करायचं, स्टार्ट आमचा नवीन स्टार्ट असेल हा. मी मी कालही साहेबांना सांगितलं की चिंता करू नका, फिरून नवी जन्मे नवी.
आपले जे जुने सहकारी आहेत, माधवराव पाटील किन्हाळकर असतील, शंकरनाथ धोंडगे असतील, गोरटेकरांचे सुपुत्र असतील, कुंकूरकरांचे आणि जे काही तुमचे सहकारी ऐका ना, ताई, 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 तुम्ही येतात संपर्क साधणार का, तुमच्या सोबत यांना घेणार का?
असं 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 हे सगळे हा हे सगळे नेते आहेत, हे काही माझे कार्यकर्ते नाही. त्यांची इच्छा असेल तर पक्षाचे दरवाजे त्यांच्यासाठी उघडे आहेत, पण कुणाला इन्सिस्ट केल्यानंतर कोण येत नसतं. डॉक्टर सुनील कदम साहेबांची गेली पाच वर्ष इच्छा होती मी पार्टीमध्ये यावं म्हणून. मी ऐकलं का त्यांचं? नाही ऐकलं. मला जेव्हा योग्य वाटलं आणि मला असं लक्षात आलं की आपण आता याच्यापेक्षा जास्त शांत राहणं बरं नाही, ते परत आले. मी बीजेपीत आवाज काढला का? नाही. बीजेपीला काही मागितलं का? नाही. त्यांच्याकडनं इलेक्शन लढले का? नाही. मग तुम्ही म्हणाल गेल्या कशाला होता? मी रागामध्ये गेले होते, स्पष्ट सांगा. राग ओसरायला दहा वर्ष लागली, म्हणजे राग किती जोरात असेल बघा तुम्ही.
बरं, ताई, ताई, शेवटचा.
शेवटचा प्रश्न, अशोक चव्हाणांनी काँग्रेस सोडल्यामुळे काँग्रेसमध्ये जिल्ह्यात एक पोकळी एक पोकळी निर्माण झाली, तर ती राष्ट्रवादी भरून काढणार का? सेक्युलर मत आता तुमच्याकडे वळतील?
नाही, अशोक चव्हाण गेल्याचं आम्हाला दुःख जरूर आहे. ते तेव्हाही व्यक्त केले जेव्हा मी भाजपत होते की अशोक चव्हाणांचं काय ब- बरं झालं मला माहिती नाही आणि बीजेपीला फक्त काँग्रेसची माणसं मारायची आहेत, त्यांना माणसं जगवायची नाही आहे. त्यामुळे अशोकराव आता मला माहिती नाही काय, मी काय पोकळी त्यांची भरून काढू शकेल असंही मला काही वाटत नाही.
नाही, त्यांची नाही, काँग्रेसची जी पोकळी निर्माण नेता नाही ना.
काँग्रेस आणि राष्ट्रवादी हे दोन्ही माझ्यासाठी एक आहेत, पण मी माझ्या पक्षासाठी काम करेल एवढं.
किती विधानसभा मतदारसंघावरती दावा असेल राष्ट्रवादी?
आठ दिवस द्या मला, सांगते तुम्हाला.
स्पर्श जाणावा अशी ही आभूषणे ही भेटवस्तू ही शुद्ध चांदीची ही.
Sudhakar Gopinathrao Tak and sons, Dhanorkar, Sarafa Bazar Holi आणि श्रीनगर शाखा नांदेड.
सुधाकर गोपीनाथ.